हे आलं ना फोडायला.
हा, हे आलं ना, त्याला कोण नाही म्हणत.
त्याला काय अजून आम्हाला जायला महिनाभर बाकी आहे.
हा.
महिनाभर बाकी आहे आम्हाला जायला.
हो, ते म्हणले ना, काम नाही काय नाही म्हणले आता मी. कसं कशाने खाल्लं हे.
हे लईच बारीक राहिलं नाही. हो, हे काय खाल्लंयच ना.
खाल्लंय कशाने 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 खाल्लं हे. असं असलं त्याला काय माहिती आहे.
वांग्याचे का मिरचीचे रोप आहे इथं खाली.
कुठं? मिरची मिरची आहेत काय, वांगी आहेत काय?
नाही, भेंडीचे रोप दिसले त्या.
हा भेंडी काय?
भेंडी.
इथंच वरण खाली कशाला जायची?
ते मालकाकडं.
खाली वर येईल ना त्याला इथं.
येते ना मग, त्यांना वाट कुठून आहे? गाव ह्याच्या चवळीच्या शेंगा भेद काढायचं खायला.
हा.
चवळीच्या शेंगा भेद खायला, पण खुरटून गेलं सगळं.
चवळी नाही, मूग आहे मूग.
मुग मुग हो, चवळीचं आलं मला बी तवच येतंय. कुठे वांग्याचे हे रोपं नाहीत, हे भेंडी आहे. हाय काय इथं यायला वरी वाट होय हो तुम्हाला? कुठून वाट आहे? भाईसाहेब वाट दाखवा म्हणा त्यांना, वाट दाखवा त्यांना. सरपणाचा बिंडा बांधून न्यावं लागतंय बरं. हाय, सरपणाचा बिंडा बांधून न्यावं लागतंय.
सर्वांना बिला.
हो का नाही
न्या ना.
न्यायचं म्हणते तर लिंबाच्या फाट्याचं हे लिंबाचे त्यांनाच राहू द्यायचे. खाल्लं का बायला नाही खाल्लं? आव खाल्लं बायला नाही. कुठून त्यांना वाट आहे भाया सांगा ना.
नगर आहे राहू दे.
आव
वाट विचारायला ते. काय तू काढायचं?
पाणी पाजा चालू आहेत. ह्यांना बी न्यायचं पाणी पाजायला. ह्या नदीनं लहानपणी आम्ही म्हैस ह्या नदीनं लहानपणी आम्ही म्हैस घेऊन हिंडायचं इकडं तिकडं. माझ्या बापाने शाळा शिकायला गेली म्हणून पार्टी म्हैस घेऊन दिली. म्हणले बाई ही सांभाळ, कायची शाळा बी गेली आणि म्हैस बी गेली. दादाने आमच्या कारखान्याला चालले होते. कारखान्याला जाता जाता म्हणलेले तुला गावाकडे राहावं वाटायला लागल्या, शाळा शिकायला थांब तुला म्हैसच घेऊन देत होतं. म्हैस घेऊन दिली होती. मी म्हशीच्या पाठीवर एक पोकस्टडी होती एवढी एवढी पोकस्टडी घ्यायची आणि त्या म्हशीच्या पाठीवर बसायचं आणि ते पोकस्टडी वाचवीत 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 चालायचं. ह्या नदीनं लय दिवसाला आले मी माहिती इकडं. पण आमची म्हैस काय करायची, चरायची चरायची आणि चरायचं झालं जी उधळायची वरून त्या तिकडाच्या वरून यायची, जी खाली जायची इकडं पळत. त्या काही इथं डोंगर आहे छोटासा दिसायला, आता झाडांना नाही दिसायचं तुम्हाला हे, पण ह्या काही थोडासा दिसतं इथं. त्या डोंगरावर जायची तिथं थांबायची. तिथं इतक्या मोठ्या म्हशी होत्या. काय काय कुणाच्या म्हशी होत्या भैया त्या?
भैया, त्या डोंगरावर कोणाचं तरी घर आहे ना, म्हैशी होत्या त्यांच्याकडे कोणाकडे तरी, काय नाव आहे त्यांचं?
लय म्हणजे ते रमेश काकाजी
नाही पहिले काहीतरी म्हणून ओळखीत होते ना त्यांना, सकाहारी तात्या, सकाहारी तात्या म्हणून तिथं ओळखायचे.
सकाळच्या त्या.
तर आम्ही इकडं मी तिथं जायचं, मग त्यांनी काय करायचं, म्हैस पीस बांधून ठेवायची मस्त <laughs> मस्त म्हैस बांधून ठेवायची, चरू द्यायची म्हशीमध्ये, म्हैस चरू द्यायची, ती हिंडायची त्यांच्यामध्ये, त्या म्हशीमध्ये हिंडायची. लय मोठ्या म्हशी हालेन होते त्यांच्याकडं, त्यांच्यामध्ये चरायची ती. आणि मला म्हणायचे तू कोणाचीच पोरगी? मी म्हणायचं मी दिलीप डोंगरेची आहे. बारकुशीच असायचे, लय रडू यायचं मला, मी दिलीप डोंगरेची आहे. दिलीप डोंगरेची आहेस का? बरं बरं बरं, इकडे इकडे आता म्हैस द्यायची नाही काय ना, तुझ्या बापाला बोलव. मी म्हणायचं माझे बाप कारखान्याला गेले तर. मग ते म्हणाले कारखान्याला गेले तर तुझ्या बाप, जाऊ दे मग तुझ्या बाप आल्यावर पुन्हा मग म्हैस घेऊन जा. मग मी अजून जास्तच रडायचं, <laughs> मी म्हैस द्यानत म्हणून मी अजून जास्तच रडायचं. पुन्हा म्हणायचे, मी म्हणायचे आता मला जाऊ द्या ना, रडून रडून लय भूक लागली या. म्हणायचे भूक लागली होय तुला, बरं बरं इकडे इकडे बस इथं. मी जायचे आणि गप्प बसायचे. लगेच मग मला ज्वारीची अर्धी भाकर, त्याच्यावर ठेसा, नाही तर भाजी, घट भाजी कोणची बी केलेली ती द्यायचे मला. मग मी ती घ्यायचे आणि मी म्हणायचे नग मला मी भाकर नाही खात, तुम्ही म्या भाकर खाल्ल्यावर तुमची तुम्ही मला म्हैस देणार नाहीत. नाही नाही म्हणायचे तसं काय नाही, तू आधी खा, भाकर खाल्लीस तर तुला म्हैस देणारच नाही, देणारच नाही. मग मी म्हणायचं बरं. मग मी ती भाकर खायची आणि बसायचं त्यांच्यापाशीच, बसायचं बसायचं. मग त्यांनी एका पोराला लावायचं, म्हणायचं जरा ती म्हैस धरून आणून दे. मग त्यांनी ती म्हैस धरायची चार वाजता आणि माझ्या हातात द्यायची. तर मग चार वाजता मी ती म्हैस धरायचे आणि चलत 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 जायचे, एक बारकोचा फोक काढायची आणि तिला हाणायची, तुझ्यामुळेच मला तिथं भाकर खावं लागली, तुझ्यामुळेच मग असं झालं, तुझ्यामुळेच मला ते बोलले, आणि तू नुसती तिकडं पुळपुळ आली तर काय गरज होती. मग तिला मारलं की ती आज काय करायची, एका बारीस तर असं झालं, मारता मारता सुटली, सुटली की अजून डबल तिकडंच पळाली. कशी काय म्हैस आली तुझी वापस, काय मेळ आहे तुझा, कशी काय म्हैस म्हैस वापस आली? पुन्हा रडते, पुन्हा म्हणजे बाई रडू नको, जाय तुझी म्हैस घेऊन तुझी तुझी. गेले मग तिला हाणायचे कमी आणि बोलायचे जास्त. मग तिला बोलत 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 घरी घेऊन जायचे त्या म्हशीला. लय लहानपणाची आठवण येतात माहिती आहे का, जिकडं जाईन तिकडं मला लहानपणाची आठवण येते. ही नदी आहे, आता ही नदीचं पाणी बंद झालं या, तळं झालं ना वरी, त्याच्यामुळे नदीला पाणी वाहत नाही काय नाही. नाही तर नदीला पाणी हे तळं नसतं ना, त्या नदीला चोवीस तास पाणी भडा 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 तरी बी आहे ती काय थोडं थोडं दिसतं या. ते इकडलं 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 तिकडलं वड्याचं पाणी आलं तरी थोडं थोडं वाहतंयच. लय बाहेरच्या बाहेर लहानपणीची आठवण आहे. आणि ते म्हशीनं माहिती का, आमच्या दादा म्हणले हिच्या जवळ म्हैस अशी जर पार्टी घेऊन ठेवली तर येऊस तर गाभण राहीन, दूध खायला होईल, अशा भावनाने आमच्या वडिलांनी ठेवली होती म्हैस. पण काय गाभण बी राहिली नाही म्हैस, काय नाही, असंच खाऊन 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 ते माजून गेलं तसंच. म्हणून मग आमच्या वडील आले महागारी पटा पाडून, म्हणले काय झालं रे हिला? म्हणलं मला काय माहिती काय झालं तर. म्हणले हे काय नाही सुधरायसारखं, म्हणले हे, त्याच्यामुळं टाका म्हणले इकून. टाकली मग आमच्या दादाने इकून म्हैस, ती ठेवलीच नाही.
आणि पैसे जेवढे घेतले होते तेवढे पैसे बी आले नाहीत तिला, कमीच आले. काय करावं तीच कळलं. पुन्हा मग आमच्या वडिलांनी आम्हाला कारखान्याला न्यायला चालू केलं. चलो म्हणले कारखान्याला ऊस तोडायला. गेलो तर आम्ही ऊस तोडायला. मग तिकडं ऊस तोडलं, कोयत्यावर ऊस तोडला. कोयत्यावर ऊस तोडून पुन्हा मग शिकलो तर आम्ही बी ऊस तोडायचं. मग काय आमचे मालक बी कुठं आले आम्हाला नोकरीवाले. चलो म्हणले ऊस तोडे नवरा करून द्यायचा तुम्हाला. दिला ऊस तोडा नवरा करून आम्हाला. आम्ही बी लागला ऊस तोडायला. मग खरं आहे का नाही भया? हीच परिस्थिती होती का नाही आपली?
हा हीच परत त्याच्यात काय बदल नाही,
काहीच बदल आहे का? काहीच बदल नाही. आता ते शेवग्याचं झाड तोडलं होय ते.
काय करावं
मग आता शेवगा खायला आहे की इकडे एक.
काय जाऊ द्या, खात
मग आमचे मालक म्हणले ऊस तोडायचा आहे आपल्याला, पण असा कोयत्यावर नाही तोडायचा. कोयत्यामध्ये ऊस तोडायला गेलं का नाही लय बेजारी. मग त्याच्यामुळं मग मला काय म्हणले चला आपण बैलगाडी करू. तर म्हणलं ती म्हैस सांभाळलेली माझ्या ध्यानात आली पहिली. म्हणलं ही मलाच सांभाळायला लावते. पण म्हणलं मला काय माहीत नाही बरं का, तुम्ही म्हणता की पुन्हा तुला जनावर सांभाळायला लागते म्हणून. मी बी काय सांभाळले नाही काय नाही. मग आमच्या दादानी बी बैलगाडी केली आणि आमच्या मालकाने बैलगाडी केली. तेव्हा तर मला काय बारके बारके तीन लेकरं झाले, बारकाले लेकरं होस तर आम्ही कोयत्यावरच काम केले. लेकरं बारकाले बारकाले होते तरी कोयत्यावर होतं तेव्हाच आम्हाला लेकरं झाले. आणि पुन्हा मग बैलगाडी केली, लेकरं थोडे थोडे मोठे झाल्यावर. पायावर आळी वळवळ करायली. तुम्ही म्हणता काय बघायला लागली, मला लई आळीचं भी वाटतं, त्याच्यामुळे तिला बघितली. ते गवत आहे, आळी नव्हती. मग काय आता बैल आणि बाडदाना आमचा खेळ तर तुम्हाला सांगायसारखंच नाही, तुम्ही तर बघतच आहे आमच्या बैल बाडदाण्याचं. आता आले मालक बी बैल पाणी पाजून येईलेत वरी, ऊस फोडाय आलेत लय लांब खेड्यावर. या ना वरी, बैलाला येण्यासाठी वाट करायची इथून.
हा बैला येण्याकरता वाट.
काटडी मोठी आहे हो.
हा ना, त्याच्यामुळे मला ते
हे जनावर फिनवर येऊ नाहीत मधामध्ये म्हणून टाकले आणि काय केले.
जनावराचं झालं पण आपलं काम चालू झालं कसं आहे.
ना म्हणा
थांबा तुम्ही, तुम्ही थांबा आता, काहीच करू नका.
या बाया महागारी.
तुम्ही काहीच करू नका आता.
मी करायसारखंच राहिलं नाही आता.
हां राहू दे आता, काढतात ते.
काम केलं पण एक वर्ष समजत नाही. आणि हे लोक काय
रामकट तोडली आणि
हं काय नाही, निर्मळ आहे खाली आव.
रामकडे तोडी असं करा नुसतं, असं तोंड करायला.
त्याचं नुसतं इकडं तोंड करा, त्यांचं काम संपलं की आपल्याला द्यायची टाकून अजून डबल तसेच तशी.
हां बस
बस
हो बस होते येते की बैल फिल.
जाऊ या तुम्ही आपलं बघा.
तुम्हीच बघा हे काटे पिटे थोडे पायाला टोचते ना जरा, काटे पिटे हे हलवा.
हां
हे फोकरा हो काय इथं फोकरा आहे. अहो राहू द्या ना ते, मला काय करीत नाही ते.
माझ्या पायात अडकलं, मी आऊत घेऊन बोखांडी पडत नाही येडे.
हां हां पाय बघून टाकायचा मग,
इकडे
हम्म?
पाय बघून टाकायचा. हे काटे बघा, हे बारके बारके काटे.
हे आता तोडलं ते.
इकडे मध्ये इथे काटे चपला मला वाटावं जरा तुमच्या पुढे काटे द्या.
हम्म तो किती तिथं पुढं काटे तुमच्या.
ओके.
पाय द्या पुरतं झालं बाजूला.
हा. ते वजं असते टकुरीवर, त्याच्यामुळे बघायला येत नाही.
हम्म. इथं टेकवायचे.
मोकळं माणसासाठी बघतंय.
राहू द्या.
राहू द्या तर राहू द्या.
अंदर लाने की गाड़ी ऐसी.
गाडी लागली बैलांना.
हाँ, ते बैल लाने के.
हं.
मग भाभी <laughs> नका नका <laughs> नका तर नका, राहू द्या.
नका नका नका.
हा. हा, का
गौरी तर
कर कर कर.
इधर आ मम्मा, इधर आ मम्मा.
खाल्ला का कधी थोडा खाल्ला का खाल्ला पण बरं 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 यावा.
ऐसे नकलत लाने का?
क्या?